नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611. खालापूर तालुक्यातील सर्वाधिक प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या कुंभिवली ग्रामपंचायतीमध्ये शिवसेनेचं वर्चस्व वाढताना पाहायला मिळत आहे. या ग्रामपंचायतीमध्ये ज्येष्ठ नेते निवृत्ती सालेकर यांनी शिंदे गटाला रामराम ठोकत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पुन्हा परतल्यानं निवृत्ती सालेकर यांचं उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय या कार्यालयात स्वागत केलं. या प्रवेशानं शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. यावेळी खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, संघटक बाबू घारे, माजी उपसभापती पंढरीनाथ राऊत, युवा सेना विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप आदी प्रमुख उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी खालापूर तालुक्यात शिवसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून अनेक शिवसैनिकांच्या गाठीभेटी घेतल्यानं अनेक शिवसैनिकांनी पुन्हा शिवसेना पक्षात येण्याचा ध्यास असल्यानं असंख्य जण शिवसेनेच्या प्रवाहात येतानाचं पाहायला मिळत आहे. कुंभिवली ग्रामपंचायतीमध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते निवृत्ती सालेकर यांनी पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा हाती घेतलाय. ते स्वगृही परतल्यानं उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी निवृत्ती सालेकर यांचं शिवसेना परिवारात पुनश्च स्वागत केलंय.
पोरे काय माहीत नाही. मग त्यांनी कुठेच त्यांना राजकीयदृष्ट्या सक्रिय केलेलं नाही आहे ना. त्यांचं कोण भाचे आहेत ना कोण आहेत. तिथं आमदारांच्या भोवती तिथं सगळे भाचे, त्यांचे मेवणे, त्यांचे काय काय, त्यांचे सगळा अवतीभोवती खूप मोठा सर्कल आहे आणि मस्तपैकी गडगंज झाले. कार्यकर्त्यांच्या पायातल्या चपला बदलल्या नाही हो, आम्ही डोळ्यांनी बघतोय. जे अपेक्षेपोटी गेले होते ना काही कार्यकर्ते, त्यांच्या पायातल्या चपला बदलल्या नाही, यांच्या फोर व्हीलर बदलल्या त्याच्या ऑफिसमधल्यांच्या. त्याच्यामुळे आपण वेळी सावध झालो पाहिजे. ते फक्त बोलण्यापुरतं आहे, आपल्याकडे बोलण्यापुरतं नाही, आपण करून दाखवणार आहोत. त्यामुळे एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. सगळ्या तुम्हाला
औचित्य साधून तुम्ही सगळ्यांनी घेतलेला निर्णय हा खूप स्तुत्य आहे.
आणि हे सगळं करत असताना मला सगळ्या जुन्या आठवणी, मग प्रभाकर दादा असतील, धांदूर दादा असतील, निवृत्ती दादा सालेकर असतील, हे सगळे जुने सहकारी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये प्रवाहामध्ये सामील होतात, म्हणजे आपल्या सहगृही परत येत आहेत, याचा खूप आनंद होतोय. आणि आज या ग्रामपंचायतीला पुन्हा एकदा एक बळकटी मिळेल त्यांच्या माध्यमातून. मागच्या वेळेला ग्रामपंचायत घेतली होती, आता पुन्हा ते सगळे झाले, तर त्याच्या आधी जर एकत्र सगळे आले असतील तर नक्कीच आता आपली प्युअर ग्रामपंचायत आपली दिसली असती. पण ठीक आहे, चुका होतात, काहीतरी मागे पुढे होतं. मग त्यांनी त्याचं हे दिलं की कारण दिलं की बाबा ठीक आहे, कारण त्याला पण आपणच निवडून दिला होता, आपणच आपल्याच मतावर तो आमदार झाला होता. आणि मग अशाच्या माध्यमातून जर आपली जी लोकहिताची जी कामं आहेत ती जर करून नाही घेतली तर मग आपण दिलेल्या मतांचा उपयोग काय? कारण त्याला तेवढंच पाहिजे, नाही आमच्याकडे आलं तर मी कामं नाही करणार. तर ते एक त्यांचं एक उदाहरण चांगलं होतं त्या गोष्टीत. पण आता निवृत्ती दादा, तुम्हाला या सगळ्यांच्या, धांदूर दादा असतील, प्रभाकर, या सगळ्यांच्या माध्यमातून तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही मशाल तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये नव्हे तर संपूर्ण जिल्हा परिषदमध्ये, मी मागची पै आमची थोडीशी भेट झाली होती तेव्हा निवृत्ती दादाला बोललो की बाबा तुला आता काय ग्रामपंचायत पुरतं नाही काम करायचं आहे, तुला जिल्हा परिषद पंचायत समितीचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काम करायचं आहे, तर तू ते पाऊल उचल आणि या सगळ्यांना बरोबर घेऊन आपण पुन्हा एकदा नव्याने आपल्याला तिथे सगळ्या गोष्टी उभ्या करायच्या आहेत. जर तुमच्यासारखं नेतृत्व तिथे काम करायला पुन्हा चालू केलं तर आपल्याला विभाग जिल्हा परिषद सदस्य होता येईल, तिथे आपल्याला पंचायत समिती सदस्य होता येईल. या सगळ्या गोष्टी कधी जेव्हा आपण आमदार निवडून आणू त्यावेळेला या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या माध्यमातून आपल्या ग्रामपंचायतचा विकास करता येईल.
24, 25, 30च्या रेंजमध्ये असाल. आणि माझी सुरुवात नगरसेवक म्हणून वयाच्या 24व्या वर्षी याच कर्जत नगरपालिकेमध्ये पहिल्या 24व्या वर्षी नगरसेवक झालो आणि त्याच वर्षी निवडून आल्यानंतर लगेच या नगरपालिकेचा विरोधी पक्षनेता म्हणून झालो. त्यानंतर सतत 15 वर्ष या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून प्रत्येक वॉर्डामध्ये, कधी एक वॉर्ड, कधी दुसरा वॉर्ड, कधी कर्जतला जवळजवळ अर्ध्या कर्जतला प्रदक्षिणा पूर्ण झाली आणि प्रत्येक ठिकाणी चांगल्या मताने त्या ठिकाणी मला कर्जतकरांनी काम करायची संधी दिली. 2.5 वर्षापूर्वी आपल्या पक्षावरती एक मोठा घाला घालायचा प्रयत्न त्या टायमाच्या भाजप सरकारने केला आणि आपल्या शिवसेनेमध्ये एक दरी निर्माण झाली दादा पक्ष. त्यानंतर पक्षाने उपजिल्हाप्रमुख म्हणून मला ज्या ठिकाणी जबाबदारी दिली, ती जबाबदारी पार करत असताना आपल्या सर्वांच्या सहकार्याने, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि सगळ्या युवकांच्या प्रेमाने 2-2.5 वर्षाच्या काळा, 2 वर्षाच्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक आपला स्वतःचा हक्काचा भाऊ, या आपला घरातला कुटुंबातला एक माणूस अशा पद्धतीने घर निर्माण करू शकलो. ही 2 वर्षातली जी कमवलेली असेल संपत्ती ते तुम्ही सर्वजण आहात. आणि आपण ज्या रायगडच्या भूमीत राहतो ही भूमी कधी गद्दारी सहन करत नाही आणि त्या सगळ्या भूमीतले आपण सगळे इथे जन्मला आहोत. त्यामुळे येणारा दिवस हा आपला आहे, त्यासाठी आजपासूनच आपण सगळ्यांनी कामाला लागले. हेच या ठिकाणी आपण आल्यानंतर.